नागपूर रेल्वे स्टेशनच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळील पार्किंगमध्ये दुचाकी चोरीचा एक अनोखा प्रकार समोर आला आहे. साध्या वाहतूक चालनाच्या तपासी दरम्यान पोलिसांनी एका मोठ्या वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. 21 मार्च रोजी फिर्यादीने आपली बुलेट दुचाकी नागपूर रेल्वे स्टेशनच्या मेन गेट पार्किंगमध्ये लावली होती आणि उज्जैनला प्रवासासाठी गेले होते. मात्र 24 मार्चला परत आल्यावर त्यांना दुचाकी गायब असल्याचे लक्षात आले. याच दरम्यान वर्धा शहरात त्या दुचाकीला वाहतूक चालन मिळाल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला आणि पाहता पाहता त्या दुचाकीला अकोला आणि वर्धा येथेही चालन दिले गेले असल्याचे उघड झाले. वाहतूक चालनाच्या तपासादरम्यान दुचाकी चोरीचे प्रकरण समोर आले. पोलिसांनी जलद गतीने तपास सुरू करून आरोपीला अटकही केली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी नाशिकपर्यंत धाव घेतली आणि नाशिक रोड येथे चोरीची दुचाकी विक्रीसाठी नेली जात असल्याचे समजले. पोलिसांनी अवघ्या 24 तासात गुन्हा उघडकीस आणत आरोपीला अटक केली. या यशस्वी कारवाईसाठी नागपूर लोहमार्ग पोलीस आणि डॉक्टर प्रियंका नारनवरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.